नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चार अंकी संख्यांची बेरीज करायला शिकणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, खूपच सोप्या पद्धतीत आपण बेरीज करायला शिकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चार अंकी संख्यांची बेरीज हे खूपच सोपं आहे. साधं सिंपल आपल्याला बेरीज करायची आहे. पहा, इथं एका खाली एक अगोदर संख्या लिहून घ्यायची आहे, जसं मी लिहिलं आहे तसं, आणि नंतर वरच्या संख्येची खालच्या संख्येसोबत बेरीज करायची आहे. म्हणजे इथं चार अधिक शून्य म्हणजे चारच, दोन अधिक दोन म्हणजे चा चार. पहा, दोन, दोनच्या पुढं अजून दोन मिसळायचे, तीन, चार. तर हे दोन अधिक हे दोन चार. सात अधिक चार, सातच्या पुढं चार म्हणा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. तर इथं हातचा येतोय पहा, अकराला एक, हातचा आलेला आहे आपला एक. तर सहा अधिक हातचे एक, सात अधिक पाच, सात अधिक पाच, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. तर पुढं संख्या काहीच नाही, म्हणजे हातचा कशाला कशावर देणार आपण, म्हणून हे बारा तसेच्या तसे इथं लिहायचे आहेत. तर आपलं या दोन संख्यांची बेरीज झाली एक सॉरी बारा हजार एकशे चौवेचाळीस. या गणितातून तुम्हाला थोडंफार समजलंच असेल. पुढच्या गणितातून अजून जास्त तुम्हाला समजेल की कशी बेरीज करायची आहे. ही इथं आपली हातच्याची पण बेरीज तुम्हाला शिकता येईल, कारण ही चार अंकी संख्या हातच्याची पण बेरीज आहे ही, कारण मोठ्या मोठ्या संख्या आहेत इथं. तर पाच अधिक सहा, सहाच्या पुढं पाच मोजा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, अकराला एक. दोन संख्या आल्या म्हणजे संख्याच्या इकडल्या बाजूची संख्या ही हातचा असते आणि या बाजूची संख्या आपल्याला इथे लिहायची आहे. तर आता इथं दोन्ही सेम आहेत, पुढच्या गणितातून कळेल. तर चार अधिक एक पाच, दोन अधिक दोन चार, सात अधिक चार अकरा. तर पहा, इथं पण पुढे आता संख्या संपतात, म्हणजे इथं हातचा द्यायला आपल्याला पुढे संख्या नाही, म्हणून हे अकरा जशाच्या तसे इथं लिहा. तर याची बेरीज झाली अकरा हजार चारशे एक्कावन्न. पुढचं गणित पाहूया. पाच अधिक चार, चारच्या पुढं पाचच्या पुढं चार मेजा, पाच, सहा, सात, आठ, नऊ. पाचच्या पुढं चार बोटं मेजले, बेरीज आली नऊ. आता सहा अधिक तीन, सहाच्या पुढं तीन बोटं मेजा, सात, आठ, नऊ.
सात अधिक दोन सात आठ नऊ, नऊच. आता नऊ अधिक आठ किती येणार आहे पहा. नऊच्या पुढं आठ बोटं मेजायची. नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. तर इथं सतराला आपण सतरा जसेच तसं लिहायचं आहे. तर इथं आपली बेरीज आली सतरा हजार नऊशे नव्याण्णव. पुढची बेरीज शून्य अधिक शून्य हे शून्यच असतं, शून्याची किंमत नसते. तर चार अधिक सहा, सहा सहाच्या पुढे चार बोटं मेजा, सहा सात आठ नऊ दहा. तर इथं पहा मुलांनो, आता याची बेरीज दहा येत आहे. तर कोणता आपल्याला हातचा आणि कोणतं खाली लिहायचं असतं, तर इकडल्या बाजूचा आपल्याला हातचा द्यायचा आहे पुढच्या संख्येवर. तर एक हा आपला हातचा झाला आणि ही इकडची संख्या आपण खाली लिहायची असते शून्य. तर एक शून्य एक अधिक शून्य एक अधिक पाच सहा, पाच आणि एक सहा, चार अधिक एक पाच. तर आपला इथला आपली इथली बेरीज पाच हजार सहाशे आली आहे. पुढचा पुढचा प्रश्न, शून्य अधिक शून्य हे शून्यच असतं, नऊ अधिक शून्य नऊच, आठ शून्य अधिक आठ हे पण आठच. आता इथं दोन अधिक सात, सातच्या पुढं दोन मेजा, सात आठ नऊ. तर इथली आपली बेरीज आली नऊ हजार आठशे नव्वद. पुढचं गणित करूया. चार अधिक पाच, पाचच्या पुढे चार बोटं मेजा, पाच सहा सात आठ नऊ. पाच अधिक चार पाच सहा सात आठ नऊ, पाच अधिक चार नऊच, सात अधिक सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेराला तेरा. तर इथली आपली बेरीज आली तेरा हजार नऊशे नव्याण्णव. पुढचा प्रश्न, आठ अधिक दोन दहा, आठ नऊ दहा, दहा इथं पहा दहा. आता इकडला हातचा इकडलं खाली लिहायचं शून्य, हातचा आला एक. तर आठ अधिक एक नऊ, नऊ अधिक नऊ किती होतं मेजा, नऊच्या पुढं नऊ मेजा तर अठरा होतं, अठराला आठ, पहा इथं अठरा असं होतं. तर आठ हे खाली लिहायचं असतं, इकडली संख्या आठ खाली लिहायचं आणि ही डाव्या हाताची संख्या वरी लिहायचं. तर आठ अठराचं आपण लिहिलं, इथं आठ आणि इथं एक. तर एक हातचे अधिक एक, हे एक आणि हे एक दोन अधिक नऊ, अधिक नऊ, नऊच्या पुढं दोन नऊ, हे एक दहा आणि हे एक अकरा, अकराला एक हातचा आला एक.
नऊ अधिक एक दहा अधिक एक अकरा, अकराला अकरा. पहा मुलांनो, हातचा वरी पण देता येतो आणि खाली पण देता येतो. पण पुढचं गणित चार अधिक नऊ. पहा मुलांनो, बेरीज हे आपल्याला या साईडनं या साईडला करायचे असते. तर नऊ अधिक चार नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, तेराला तीन, हातचे आले एक. तर एक अधिक नऊ दहा, दहाला शून्य, हातचे आले एक, नऊ अधिक एक दहाला शून्य, हातचे अजून एक आले, दोन अधिक एक तीन अधिक एक चार. तर आपली बेरीज आलेली आहे चार हजार तीन. पुढचं गणित आठ अधिक नऊ नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, सतराला सात, हातचे आले एक, आठ अधिक एक नऊ अधिक नऊ अठरा, अठराला आठ, हातचे आले एक, आठ अधिक एक नऊ, नऊ अधिक नऊ अठरा, अठराला आठ, हातचे आले एक, न आठ अधिक एक नऊ, नऊ अधिक नऊ अठरा, अठराला अठरा. तर आपली बेरीज आली अठरा हजार आठशे सत्याऐंशी. पुढचा गणित दोन अधिक एक तीन, पाच अधिक दोन पाच, सहा सात, आठ अधिक सात आठ, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधराला पाच, हातचे आले एक, एक अधिक एक दोन, दोन अधिक एक तीन. तर आपली बेरीज आली तीन हजार पाचशे त्र्याहत्तर. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशी करायची असते चार अंकी संख्यांची बेरीज. तर काही गोष्टी लक्षात ठेवा, त्या मी सांगते तुम्हाला. कधीही बेरीज करताना अंक एकाखाली एक सरळ लाईनीत लिहायचे आहेत आणि वरच्या वरच्या संख्या खालच्या संख्येच्या असे एकाखाली एक लिहायचं आहे आणि उत्तर पण तसंच लिहायचं आहे, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही आणि सोपं जाईल. दुसरी गोष्ट, कधीही बेरीज उजव्या हाताकडून सुरू करायची आहे, म्हणजे इकडून इकडं बेरीज करत जायचं आहे, कारण शेवटी जो आपला हातचा येतो तो पुढं आपल्याला हातचा देता येत नसतो, म्हणून ती शेवटची संख्या इकडल्या बाजूची तर आपल्याला दोन अंकी तशीच लिहायची असते. मग आपण इकडून बेरीज करायला जा सुरू केलं तर हातचा आपला आलेला चुक चुकीच्या ठिकाणी जातो, म्हणून कधीही बेरीज उजव्या हाताकडून इकडं जाय इकडून इकडं सुरू करायची, एकक स्थानापासून एकक स्थानापासून इकडं करत जायची. आणि जर हातचा आला तर हात हातचा आलेली संख्या अशी लिहायची आणि न हात त्या संख्येच्या उजव्या बाजूची संख्या इथं लिहायची असते आणि डाव्या बाजूची संख्या वरी लिहायची असते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजून काही कळालं नसेल, काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये सांगा, मी ते नक्कीच दूर करेल. आणि न व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले पुढची प्र गणितं, पुढचे सगळे चॅप्टर्स म्हणजे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही कितवीला आहे ते कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण तुमच्या पुस्तकातली पण गणितं या चॅनलवर शिकू. धन्यवाद.